नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मार्केटमधून जिताडा आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय खूप ताजा ताजा आहे. मी जेव्हा मार्केटमध्ये विकत घेतला तेव्हा तो चांगला ताजा होता. तर आता या जिताड्याचं मी कालवण आणि फ्राय करणार आहे. जवळ आहे जिताडा खूप फ्रेश आहे आणि त्याला मी एक आधार देऊन त्याला ताटामध्ये असा उभा केलेला आहे, म्हणजे तो तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर जिताडा हा पेण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळतो. याला रायगडचा राजा देखील म्हटलं जातं. हा मासा करड्या रंगाचा असतो आणि याची खवळ खूप पातळ असतात. हा मासा चवीला अतिशय रुचकर असतो. हा प्रामुख्याने रायगड तसेच ठाणे जिल्ह्यात, मुंबई परिसरातील समुद्रात आणि खाडीलगतच्या भागात मिळतो. तसेच याची मत्स्यशेती सुद्धा केली जाते. शेतामध्ये संवर्धन करून त्याची विक्री सुद्धा केली जाते. हा साधारणतः सातशे ते आठशे रुपये किलोने मार्केटमध्ये मिळतो. चवीला अतिशय रुचकर असल्याने हा लगेचच मार्केटमध्ये विकला जातो. गावाकडे घराजवळ एखादं तळ असतं आणि त्या तळामध्ये जिताडा हमखास असतो. कोणी पाहुणा आला तर त्याच्यासाठी जिताड्याचं कालवण आणि फ्राय केली जाते. तर असा हा रुचकर मासा आज आपण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर पहिल्यांदा मी हा जिताडा कापून घेते. जिताड्याची पहिल्यांदा आपण शेपटी काढूया. कोयत्याला धार पाहिजे, ह्या कोयत्याला जरा धार कमी आहे, पण तरी सुद्धा मी ह्याला कापायचा प्रयत्न करते. तर पहिल्यांदा आपण याची शेपूट काढून घेऊया. जर द्यायचा जो ठोका आहे तो जोरात द्यायचा, म्हणजे शेपूट बरोबर निघेल. तर तुम्ही बघू शकताय शेपटी कापून झालेली आहे. आता त्याचे जे फिन्स आहेत त्या फिन्सला काढून घेऊया. हा बघा, फिन्स देखील निघालेला आहे. आता इकडचे फिन्स काढून घेऊया. जेव्हा तुम्ही काती जिताड्यावर मारता ती जपून मारावी. जर तुम्ही प्रॅक्टिस तुम्हाला नसेल तर काती तुमच्या बोटाला लागू शकते, कारण मासा चिकट असतो. तर आता हे थोडे मोठे काटे आहेत, ते सुद्धा आपण कट केलेले आहेत. पहिल्यांदा हे फिन्स काढल्याने नंतर खवळं काढायला खूप सोपं जातं. तर आता मी खालचे जे फिन्स आहेत ते काढून घेते.
तर आता फिन्स काढून झालेत. आता हे दोन फिन आहे ते मी कट केल्यानंतर काढणार आहे. तर त्यानंतर आता आपल्याला त्याचे खवळं काढायचे आहेत. जे तुमची जिताड्याची जी खवळं आहेत त्याच्या विरुद्ध दिशेने काती मारायची आहे, म्हणजे खवळं इझिली निघतात. हे बघा, मी आता इथे क्लीन केलं. हे बघा, ही बघा अशी पटकन निघतात. ही जी काती आहे ती अशी आणि पटकन साफ होतो, काही वेळ लागत नाही. आणि आपण बाजूचे काटे पहिल्यांदा काढल्यामुळे पटकन मारता येतो, काटेमध्ये येत नाहीत. हा जसा रायगड जिल्ह्यात मिळतो तसाच तो गोव्यापासून पूर्ण ठाणे समुद्रकिनारी किनारपट्टीपर्यंत हा मिळतो आणि सर्व भागामध्ये ह्याला खूप आवडीने खाल्लं जातं. तर असा हा जिताडा मासा जसा कोकण किनारपट्टीवर मिळतो तसाच तो बंगालच्या किनारपट्टीवर देखील मिळतो आणि सगळीकडे त्याला आवडीने खाल्लं जातं. बंगालमध्ये त्याला बेटकी असं म्हटलं जातं. प्रत्येक भागात प्रत्येक प्रांतानुसार याचं नाव चेंज होतो. आणि तर तुम्ही बघू शकताय एका बाजूची खवळं आपली बऱ्यापैकी काढून झालेली आहे झालेली असते. तर तुम्ही बघू शकताय. आणि हा आपला धुतलेला जिताडा, हे काय इथं कुठं असतील खवळं ती सुद्धा काढून घेतलेली आहेत. आता ह्या जिताड्याचं डोकं आपल्याला कापायचं आहे. हा आता डायरेक्ट सुरी आपली येते, कुठेही खवळं राहिलेलं नाहीये. कडेपासून काढून घ्यायचे आहेत. हे बघा इथे सुद्धा फिरवायचं असं, तर खवळं काढून झालेली आहेत. तर आता मी ते डोकं कापण्यासाठी ही सुरी घेतलेली आहे. जिताडा कापण्यासाठी धारदारच पाहिजे, कारण जिताड्याचा मधला काटा खूप कडक असतो. हा मधला काटा कडक असतो. सुरी फिरवताना इथं जोर देऊन सुरी फिरवायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं डोकं कापून झालेलं आहे, जिताडा फ्रेश आहे. आता हे जो फिन आहे ते इझिली निघतील म्हणून मी फिन आता हे फिन काढण्यासाठी असे पकडायचे, एक ठोका मारला, फिन निघाला. हा दुसऱ्या साईडचा पण फिन, हे फिन काढून झालेले आहेत.
पोटातली जी पोटातली जी चरबी आहे ती सोडून आतडी बाहेर काढायची आहे. ही बघा, ही जी चरबी आहे ती आपल्याला घ्यायची आहे, ती आपण कालवणात घालू शकतो. जिताडा हा चरबीयुक्त मासा असतो, त्यामुळे याचं कालवण हे कमी तेलातच करायचं. हे बघा, असा ठोका मारून जास्त घाण उडेल म्हणून मी हलुवार पटका देत आहे, जोरात पटका द्यायचा आहे. हे घेऊ शकता तुम्ही. ह्याचे सुद्धा तुम्हाला दोन भाग करायचे असेल तर तुम्ही करू शकताय. आता हा इथून कट करायचा आहे किंवा हाताने जोर लावून काढलं तरी सुद्धा चालेल. हे गालपाडे काढायचे, कालवणात नाही घेतली तरी सुद्धा चालेल. हे बघा, पित्त चेक करायचं, जर पित्त कालवणामध्ये राहिलं तर कालवण कडू होऊ शकतं. तर असे मी डोक्याचे चार भाग केलेले आहेत. आतडी बाजूला करायची आहे आणि ही चरबी आणि ही कलेजी कालवणात घ्यायची आहे. हा भोद आहे, हा कालवणात घेत नाही. आता त्याचं पोट देखील साफ झालेलं आहे. आता आपण याच्या तुकड्या करणार आहोत. तुकड्या करताना व्यवस्थित करायचं. तर आता मी याचे दोन भाग करणार आहे.
सुरीला मात्र धार पाहिजे. जेव्हा मधला काटा येतो तेव्हा असा कोयत्याचा ठोका मारायचा, म्हणजे काटा तुटला जातो. आणि नंतर सुरीने असे करून हा एक तुकडा झालाय. शेपूट आपण कालवणामध्ये घालणार आहोत, तर शेपूट काढून घेऊया. हे शेपटी आपण कालवणामध्ये घालणार आहोत, तर हा सर्व भाग आपण कालवणात घालणार आहोत आणि ह्याच्या ज्या तुकड्या आहेत त्या आपण आता फ्राय करणार आहोत.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो जिताडा कापून झालेला आहे. आता आपण ह्याच्यातलं पोट आणि डोकं, शेपटी याचं कालवण करूया आणि बाकीचा फ्राय करून घेऊया. तर मी आता हा जिताडा स्वच्छ धुवून घेते. तर मंडळी, जिताडा स्वच्छ धुवून झालेला आहे. डोका, शेपटी आणि पोटाचा भाग मी कालवणासाठी ठेवलेला आहे आणि ते तुकड्या फ्रायसाठी ठेवलेले आहेत. तर कालवण आपण पहिल्यांदा करणार आहोत, परंतु कालवण करण्याच्या अगोदर आपण मासा थोडासा मॅरिनेशनसाठी तयार करूया. तर या जिताड्याच्या ज्या तुकड्या आहेत त्या मी एका ताटामध्ये घेते. जिताडा आपल्याला फक्त पंधरा मिनिटं मॅरिनेट करायचा आहे. मच्छी जास्त मॅरिनेट करू नये कारण ती खूप सॉफ्ट असते. जास्त वेळ जर तुम्ही मसाल्यांमध्ये ठेवली तर ती मसाल्यामध्येच तयार होऊन जाते. पहिल्यांदा आपण त्यामध्ये कोकमाचा आगर घालूया. तुमच्याकडे आगर नसेल तर लिंबू रस घातला तरी सुद्धा चालेल, आमचूर पावडर चालेल, कोकम असतील कोकमांचं पाणी करून घातलं ते सुद्धा चालेल, चिंचेचा कोळ देखील चालेल. तर आता आपण कोकमाचा आगर घातलेला आहे. मी साधारणतः एक चमचा होईल इतकं घातलेलं आहे. आता हळद एक चमचा. मच्छी आपल्याला झणझणीत करायची आहे, त्यासाठी मी इथे मसाला दोन चमचे वापरणार आहे. जर तुम्हाला मी अर्धा चमचा हिंग घालत आहे कारण मला ओरिजिनल जिताड्याचा जो स्वाद आहे तो मच्छी फ्रायमध्ये आला पाहिजे. इतर मसाले कमी घालायचे आहेत. नेहमी आपण हिंग भरपूर घालतो, तर आज फक्त जिताड्याचा स्वाद जाणवला पाहिजे. तुम्ही बघू शकता अर्धा चमचा गरम मसाला, जास्त मसाले घालणार नाहीये, फक्त हळद आणि लाल तिखट आहे त्याचं आपण प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. पुरतं मीठ घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा मीठ घालत आहे. इथे मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे. सैंधव मीठ जेवणामध्ये यूज करावा कारण ते शरीरासाठी खूप चांगलं असतं. पाच पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा ठेचून घेतलेलं आहे. दोन छोट्या मिरच्या त्या सुद्धा ठेचून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण मच्छीला लावून घेणार आहोत. किती सुंदर कलर आलेला आहे ते. तर आता हे मसाले लावून झालेले आहेत. याला आपण दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया.
आता आपण मच्छीच्या कालवणाला फोडणी देऊया. पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. खूप कमी तेल घालायचं आहे. तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये आपल्याला ही मच्छी करायची आहे, कारण ऑलरेडी जिताड्यामध्ये खूप चरबी आहे, कारण जिताडा हा फॅटयुक्त मासा असतो. तर आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच होईल इतकं. दोन मिरच्या ठेचून तीन चार पानं कढीपत्त्याची टाकते. ऑप्शनल आहे, आवडत असतील तरच टाका, नाही टाकली तरी सुद्धा चालेल. गॅस आता मंद आचेवर करते. फोडणी करताना मी सिलिकॉनचा चमचा वापरत आहे, कारण जर स्टीलचा चमचा वापरला तर त्याचा सारखा आवाज येतो. गॅस मीडियम आचेवरच करायचा आहे. तुम्ही बघू शकताय फोडणीचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद मसाला घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आता या फोडणीत मी जिताड्यात जी चरबी आहे ती घालत आहे. चरबी ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मसाल्यातून सौम्य असा सुवास येईल इथपर्यंत मसाले परतून घेऊया. तुम्ही बघू शकता चरबी घातल्या घातल्या किती तेल तयार झालेलं आहे ते. जर कुठल्याही मासामध्ये चरबी असेल तर फोडणीला तेल कमी घालावं आणि ती चरबी बाजूला करून जर फोडणीत घातली तर तिचं तेल तयार होतं. तर तुम्ही बघू शकताय मस्त सुवास आलेला आहे, फोडणी खूप छान झालेली आहे. आता या फोडणीत मी थोडंसं हिंग घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. हिंग घातल्यानंतर लगेच आपण जिताडा त्यामध्ये घालून घेऊया. जिताडा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनिटं त्याला ह्या मसाल्यांमध्ये परतायचं आहे. आज मी कालवणात थोडीशी चिंच घालणार आहे. जर तुम्ही पाण्यात भिजवून घातलीत तरी सुद्धा चालेल. मी आता फोडणीतच ही चिंच घालते. एप्रिल महिना चालू आहे, बाजारात कैऱ्या मिळायला लागलेल्या आहेत, तर आज कालवणात आपण कैरी घालूया. छोटी कैरी कापून घालत आहे. कैरी घातल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. पाणी गरमच घालायचं आहे. एक चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर कालवणावर झाकण देऊया आणि पाच ते सात मिनिटं कालवण शिजायला ठेवूया.
कालवण तर आपण फोडणीला घातलेलाच आहे. आता आपल्याला जिताडा मॅरिनेशनला ठेवून दहा मिनिटं होत आलेली आहेत. तर आपण आता तव्यामध्ये तेल घालून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे तवा लवकर तापेल. मी ते एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल पसरून घेऊया आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवूया. तवा चांगला तापून द्यायचा आहे. तव्यावर असा हात ठेवून जर उष्णता लागत असेल तर तवा चांगला तापलेला आहे. तर तवा तापलेला आहे. आता आपण जिताड्याच्या तुकड्या घालून घेऊया. मच्छी तव्यात टाकल्यानंतर असा चर आवाज आला पाहिजे, म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता मी गॅस मंद आचेवर केलेला आहे. जर तुमचा तवा चांगला तापलेला नसेल तर मच्छी तव्याला चिकटू शकते. तर आता ह्या तुकडे आपण पाच मिनिटं मंद आचेवर फ्राय करायला ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत. मच्छी खालच्या बाजूने फ्राय झालेली आहे. पलटून घेऊया. तर गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. पुन्हा खालच्या बाजूने पाच मिनिटं फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तरी ते जिताड्याचे कालवण देखील आपण ओपन करून बघूया. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. खूप छान मस्त सुवास आलेला आहे. तर आता याच्यात आपण कुठल्याही प्रकारचं वाटण टाकणार नाही आहोत. बिना वाटणाचं जिताड्याचं कालवण आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा कालवण आपल्याला दोन मिनिटं गॅसवर ठेवायचं आहे. गॅस आता मी हाय फ्लेमवर करत आहे. एक दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर कालवण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्राय झाले की नाही ते बघूया. तर मैत्रिणींनो, पाच मिनिटं झालेली आहेत. मच्छी खालच्या बाजूने देखील फ्राय झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
तर अशा प्रकारे मंडळी बिना वाटणाचं जिताडाचं कालवण आणि फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं जिताड्याचं कालवण आणि जिताडा फ्राय तयार झालेले आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.